राम आएंगे तो अंगना सजाऊंगी, दीप जला के दिवाली मैं मनाऊंगी, मेरे जन्मों के पाप सब धुल जाएंगे, राम आएंगे. मेरी झोपड़ी के भाग सब खुल जाएंगे, राम आएंगे. नमस्कार मित्रांनो, तर कसे आहात तुम्ही? तर मित्रांनो, आज दिनांक 22 जानेवारी 2024, आज अयोध्यामध्ये आपलं राम मंदिरचं उद्घाटन आहे. तर मित्रांनो, आज अयोध्यामध्ये नाही तर संपूर्ण आपल्या भारत देशामध्ये सगळे लोक किती खुश आहेत आणि राम मंदिरचं आज आयोजन आहे, उद्घाटन आहे, म्हणून सगळे लोक आपल्या भारत देशामध्ये, आपल्या गावामध्ये, आपल्या शहरामध्ये सगळे राम राम मंदिर उद्घाटनचं सगळं आनंद घेत आहेत. आणि अयोध्यामध्येच नाही तर सगळं भारत देशामध्ये सगळीकडे राम राम नावच आपल्याला ऐकायला मिळत आहे. मला तर असं वाटत आहे की आता आज रामनवमी आहे. तर मित्रांनो, तुम्ही पण आपल्या गावामध्ये सगळ्यांनी राम मंदिर उद्घाटनचा सगळ्यांनी आनंद घेतला का नाही, सांगा कमेंट करून. मित्रांनो, मी का म्हणतो, हा बघा तुम्ही मंदिर, हाच तो मंदिर आहे अयोध्याचा ज्याचा आज उद्घाटन आहे. तर मित्रांनो, तुम्हाला कसा वाटला मंदिर सांगा कमेंट करून.
Shantabai, राम मंदिर उद्घाटनच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
अजी पंडितजी, राम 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 राम, खूप खूप शुभेच्छा.
तर Shantabai, कसा वाटला तुम्हाला मंदिर?
एक नंबर, माइंड ब्लोईंग, ब्युटिफुल, खूपच सुंदर. पंडित बाबाजी, खूपच सुंदर मंदिर आहे. Shantabai बोल रे झाबरू. Shantabai, तुम्ही का करून राहिला राम मंदिर मध्ये? अ झाबरू, तू का करून राहिलास इथं राम मंदिर मध्ये? हा, मी का म्हणतो, आज राम मंदिरचं उद्घाटन आहे, काही कपडे गिपडे घाल असं चिंतस का? Shantabai, माझी सोडा तुम्ही, आज एवढा चांगला मोठा दिवस आहे, हं? आणि तुम्ही रोज रोज ती एकच साडी घालता, हं? आज तर काही नवीन कपडे घालून येवायचं होतं ना तुम्हाला. अरे झाबरू, माझी सोड, हं? मी कपडे तरी घालतो, तू पाय ना आपल्याला, तू तर कपडे पण नाही घालस. माझी सोडा, मी जाणबुजून कपडे नाही घालू, माझी बावडी पहा तुम्ही. अरे चोमण्या, तुझी बावडी पाहून मी का करू? हं? आज रामनवमीचा दिवस आहे, एवढा चांगला मोठा दिवस आहे, हं? आज आपला मंदिराचा उद्घाटन आहे अयोध्यामध्ये, हं? अन सगळे चांगले चांगले लोक, मोठे मोठे लोक येणार आहेत या कार्यक्रमामध्ये, अन तू असा हिंडतस माईल मामा आणि चोंगल मिठू. Shantabai, मी का म्हणतो, ते सोडा, जाऊ द्या, तर संध्याकाळी आपल्याला डीजे वगैरे बनवायचं नाही का?
Shantabai, हो ना, संध्याकाळी आपल्याला डीजे बनावं लागेल ना. आता दिवसा आपण राम मंदिरच्या उद्घाटन वगैरे सगळं करू, कार्यक्रम वगैरे सगळं, आणि संध्याकाळी डीजे बनवू मस्त, आणि सगळे पूर्ण अयोध्यामध्ये आपण डीजे वाजवू, रामाचे गाणे सगळे, आणि सगळे मजा करू.
पंडित बाबाजी, आतापर्यंत तुम्ही का गोट्या खेळला का? हं? मी का म्हणतो, डीजे वाल्याला फोन लावा ना, लवकर बोलवा डीजेले, आतापासून येते सगळे गाणे वाजले पाहिजे. <laughs> Shantabai, तसं गाणे नाही पण वाजले ना तर तेवढं काही फरक पडत नाही, तुम्ही चांगले मस्त गाणे म्हणता. आता थोड्या वेळ पहिले तुम्ही गाणे म्हणत होता ना, राम आएंगे तो अंगना सजाएंगे, खूपच सुंदर, तुमची आवाज खूप गोड आहे Shantabai.
<laughs> हो का रे झाबरू, माझी आवाज गोड आहे का? कशी वाटते माझी आवाज तुला? Shantabai, तुमची आवाज खूपच गोड आहे. सांगू कशी आहे तर? साखरवाणी, साखरवाणी एकदम गोड.
अमित वा, राम मंदिर उद्घाटनाचे सगळे कार्यक्रमाचे सगळे कामं झाले का नाही रे? मोदीजी, सगळे कामं झाले, तुम्ही टेन्शन नको घ्या. शांताबाईनं सगळं काम केले. हो, आता थोड्या वेळानंतर आपण राम मंदिरच्या उद्घाटनाचा कार्यक्रम चालू करू. पण माझा एक प्रश्न होता. अरे अमित, कायचा प्रश्न रे? विचार विचार. मी म्हणत होतो, राम मंदिरचं आपल्याला उद्घाटन आज करायचं आहे, तर कोणाच्या हातानं करून प्रमुख प्रतिनिधी म्हणून? अरे अमित, मी का म्हणतो, देख आता 2024 मध्ये चुनाव आहेत, हां, तर मी नाही का उद्घाटन करीन तर लोक म्हणतील का वोटसाठी हा राम मंदिरच्या उद्घाटन करते ना, असा तसा हमका ढमका. मी का म्हणतो, शांताबाईनं सगळे कामं केलं आहेत, सगळी तयारी केली आहे शांताबाईनं, तर आपण राम मंदिरच्या उद्घाटनाचा कार्यक्रम शांताबाईच्या हातानं करू.
मोदीजी, नाही नाही, हे कामं तुम्ही करा. उद्घाटनाचे कामं हे मी नाही करू शकत. हो, मला एवढा मान नाही पाहिजे.
काहून तर शांताबाई, तुम्हाला त्या मानचा अधिकार तुम्हालाच आहे ना, त्याचे हकदार तर तुम्ही आहा ना. सगळे काम सगळे तयारी तुम्ही केला. नाही, राम मंदिरच्या उद्घाटनाचा कार्यक्रम तुम्हालाच करावा लागेल. तुमच्या शुभ हातानंच आम्ही राम मंदिरचे उद्घाटन करू.
मोदीजी, तुम्ही भारत देशाचे प्रधानमंत्री, हं? एवढे चांगले मोठे माणूस, हं? माझ्या हातानं कार्यक्रम करणं शोभा नाही देत. तुम्ही करा.
Shantabai, तू कायले टेन्शन घेतेस तर? आम्ही आहो ना तुमच्या मागं. तुम्ही करा उद्घाटन, आम्ही नाही करू आता. नाही तर लोक म्हणतील का चुनाव येऊन राहिला म्हणून मोदीजी उद्घाटन करून राहिला ना, राम मंदिरच्या ओपनिंग करून राहिला, तसा करून राहिला, तसा करून राहिला. का म्हणता मित्रांनो, खरं म्हणून राहिलो का नाही मी, सांगा कमेंट करून. तर मित्रांनो, राम मंदिर उद्घाटनाची खूप खूप शुभेच्छा तुम्हाला, तुमच्या परिवाराला. सगळेजण राम राम म्हणा आणि आमच्या व्हिडिओला शेअर करा, लाईक करा, कमेंट करा आणि Dear Marathi यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.